अगं प्रिया प्रिया, काय झालं? जावा जावा, तुम्हाला काय झालं?
मामी तुम्ही बसा बसा.
अरे नाही नाही, अरे कुठे लागलं? कुठे लागलं? किती लागलं? अरे नाही, अरे झोपा झोपा झोपा, तुम्ही झोपा.
ए मामी काय करता? जीव करता माझ्या नवऱ्याचा.
त्याला कसं लागलं? कुठे लागलं? कुठे मारला तू? कुठे एवढं लागलं?
आधी दम घ्या मामी, दम घ्या.
हा हा, दम घेतो मी. पण कसं करता तुम्ही? काळजी घ्यायची.
भाच्या, भाच्या, अरे माझ्या भाच्या, कुठे?
हा मुद्दा इथे आला. तो तिकडे, तो तिकडे.
काय झाला? कसा पडला तू रे?
ए, वडू नको. हिला हिला विचारा कसं पडलो ते.
मी सांगताय, त्याच्या नादाला लागू नको, त्याशी काय बोलू नको, त्याला अजिबात काय बोलू नको.
या मामा मसल्याशी येत होतो, मसल्यावरनं रिक्षा आली, मसल्यावरनं टेम्पो आली आणि आम्ही खड्ड्यात पडलो. आम्ही मसल्यावरून येत होतो, मसल्यावरून रिक्षा आली, मसल्यावरून गांकरांचा टेम्पो आला आणि आम्ही खड्ड्यात पडलो.
ही इथं काय करते? ही इथं काय करते?
मी इथे काय करतो म्हणजे? तू कोण बोलणारा?
माझा भाचा आहे तो.
तुझा भाचा माझ्या भाचीचा नवरा आहे तो.
पण माझा भाचा आहे तो.
तुझा भाचा असू दे.
ए, मी याच्याकडेच बोलतो. ही इथं काय करते?
मला ती.
ओ तुम्ही का बसा?
तुझा काय? तुझा काय मध्ये? हा, तुझा आहेस तू. पता पता पडलीन बरी, कसा कसा हलवीन, देवली फेकीन. निघली तू, निघली.
तू त्याला कशाला घेतास? मला बोल ना तू, तो माझा लहान आहे अजून.
माचीस कुठं आहे? माचीस कुठं आहे? माचीस कुठं आहे? माचीस कुठं आहे? माझ्या माचीस कुठे आहे?
मी त्या बिडी वाटत काय? हा माझीच विचारतोय.
नको नको मामी, तुम्ही शांत राहा मामी, तुम्ही नको नको नको
मी आग लावून टाकली हिला, मी आग लावून टाकीन, आज आग लावून टाकीन.
मला का तू आग लावशील?
नको मावशी, मामी नको.
मला का तू आग लावशील?
तुझ्याकडे बोलतो मी, तुझ्याकडे बोलतो ना मी,
तरी
मामा
तिला बोलतोय मध्ये.
तरी मला नको. हे ह्याच्याशी लग्न करू नको.
मामा
हा मुर्दा तुझ्या घरातच पडलेला असतो.
पण माझा प्रेम होता.
हा मग ह्याच्याशी प्रेम होता की ह्याच्याशी होता?
तू दिवस घेऊन टाक, दिवस घेऊन टाक तू.
दिवस घेऊन चल, आताच्या आता घरी चल.
नाही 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 मी नाही मी नाही मी नाही.
दिवस तो बोलला ना, दिवस घेऊन चल तू आताच्या आता घरी.
मम्मी जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मामा
एकदम दिवस सोड. दिवस म्हणजे काय? गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? मी आग लावून टाकीन हिला, मी आज आग लावून टाकीन. बघा तुम्ही फक्त.
तो माझ्या इथे बघितलास, त्याला भाच्याचा बघायला आलाय, तो माझीच कल काढायला आलाय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या मामाला समजवा ना.
मी समजवतो माझ्या मामाला, तू तुझ्या मामीला समजव. जा जा.
मी सांभाळतो मामी, नको मामी.
ते जाऊ दे. पडलास कसा? पडलास कसा तू?
मामा मसाल्याला जात होतो आम्ही, तिला विचार आता.
मामा आम्ही मसल्याला जात होतो, मसल्यावरनं रिक्षा आली आणि यांच्या मसल्यावरनं गांकरांचा टेम्पो आला. मी यांना आहो, हे मला प्रिया, आहो प्रिया, आहो प्रिया, तेवढ्यात आम्ही खड्ड्यात पडलो.
पण रिक्षा बाईकवर तुम्ही दोघं जण होतात ना? तिला का लागला?
हो.
तिला का लागला?
मला हिला काय लागलं म्हणजे हिला पण लागा सांगतोस का तू? कसा मामा आहेस?
आता हिला का लागला? आता हिला का लागला?
मला का लागला?
मी तिला बोललो का?
मला का लागला? बघितलं कसा बोलतो तो? माझ्या प्रियाला लागाय सांगतोय, तुझ्या लागाय त्याला सांग.
तू दिवस घेऊन टाक, तू दिवस घेऊन टाक.
नको नको नको.
मला मला चालेल दिवस, मला चालेल. ह्याला बसताय मी, तुला पण पोशी.
नाही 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 नाही,
मामा एकदम दिवसभर. मामा नको ना, आमच्या दोघांचा प्रेम आहे, प्रेमान लग्न केलं आम्ही, डायरेक्ट दिवसभर.
दिवस घेऊन टाक, तू दिवस घेऊन टाक, नाही तर मी हिला आग लागेल, हिला
मी माझ्या आवडला सोडणार नाही.
बघितलास, तो माझ्यावर येतोय.
आग लावेल मी.
तू तू माझ्यावर तरी काय करस?
माझीच कुठे ही आता कुठं? आता कुठे?
तुला काय करायचं आहे?
तुझ्या घरापासून पहिला आग
तुला काय करायचं? मी कुठे पण राहील.
तू बघ फक्त काय आग लावून तुझं
बघितलास, हा माझ्यावर येतोय तरी मी बोलताय.
ते जाऊ दे
मामा हे गौंडान आहे गौंडान, बघ हिला जाऊन काय करते ती.
बाबू.
मेला एकदा मुद्दा गेला, बरा झाला, बरा झाला. अरे हा कुठे गेला? अरे अरे कुठे गेला हा?
नको नको नको. अहो तुमच्या मामाला समजवा ना.
बघ बघ काय घेऊन बिऊन आला काय तो?
मामा मामा जाऊ दे मामा, बामू नको घालू मामा.
तू सांगितलं, मी तुला फक्त सांगितलं होतं प्रिया. तुला काय म्हणायचं तुझा? म्हणून म्हणून तुझं लग्न झालं नाही,
माझं लग्न झालं नाही?
म्हणून तुझं लग्न झालं नाही.
अरे माझी पण होती राजा.
होती अरे कोण होती बघ,
मग काय काय तुला
कशी होती ती?
अहो ह्याच्यासाठी बोलवलं का यांना?
काय सांगू तुला, काय सांगू?
आता यांच्या दोघांच्याच जमल वाटतं, आपण राहू साईडला.
दिसायला दिसायला किती, दिसायला पण
पण तुम्हाला लागला त्याचा काय?
मला लागू दे, त्यांचा काय होतं ते बघा ते.
अरे मुद्दा सांग तरी एकदाचं काय ते.
तुझं जाऊ दे रे, तुझं
तुमचा मामा पण तसाच आहे,
चमडी एक नंबरची चमडी
जाऊ दे, तुझं बोल.
मामी पण.
माझं माझी पण
चमडी आहे.
हो मग गौऱ्या आलाय, गौऱ्याला माहिती
इच्छा होती, माझी पण होती, काय करू, माझ्या गळ्यात हा पडला, ही पडली, हिचं लग्न पडलं, म्हणून सर्व
कशी टोमणे मारते बघ. माझ्या नवऱ्याला लागला त्याचा काय नाही,
माझं पण तसंच झालं,
मी कधी करायचं लग्न?
माझं पण तसंच झालं. माझ्या गळ्यात हा पडला.
लेकरू का बघायला गेलाय कसा लेकरू
हा धोंडा कुठे उभारत असतो
हा ते जाऊ दे, आपलं जमल
नवऱ्या पण त्यातलाच आहे.
हो दत्तू,
काय?
आपला. आणि ह्या वयात लक्षात नाही काय बोलायला, ह्यासाठी आलास तू?
मग काय झालं अजून?
शी शी प्रिया, बघ काय त्याचं.
माझा मामा चमडी निघाला.
हा चल घरी फक्त तुझा तंबी करतो बाहेर.
आमच्या दोघांचं सोडवायचं सोडून
मामी तू यासाठी आलीस का इकडे? माझ्या नवऱ्याला बघायला आलीस की तुझा बघायला आलीस?
अरे मी माझं काहीच बघत नाही, तू तुझा मामाच बघ कसा करतोय. पहिला माझ्याशी कसा कसा म्हणतोय ना, आता बघ.
तो काय
शेवटीची आईच कुठे गेली?
डाकू कुठं गेला? हा, तिकडे.
अरे भाव पुढे, भाव पुढे. साडी पण सुटते माझी. कुठं खवले काय माहीत, कशी खवले. हा,
कोण आला?
बाबा, मला नाही माहिती, मला अजिबात नाही माहिती बाबा.
मामा, तुम्ही पुढे या की मामा.
नाही नाही, तू पुढे जा, तू.
मामा, तुम्ही पुढे या की मामा. माझी साडी सुटते, कुठं अटकतंय? आयुष्य थांबायची. एक, दोन, कुठे गेला? हा, हा, दाढीवाला. दोन, तीन, चार, चार, चार. नाही, त्याला काय करू नको.
ए, ए, ए.
मैं तो अकेला हूँ.
हाँ, उसको अकेले को लेके जाओ, अकेले को लेके जाओ.
ए ए, काय?
वो मेरा भाचा है, भाचा, उसको मत कुछ करो.
बंदूक लोड केली वाटतं. काका, आई शपथ, मला काय नाही माहिती. मी त्या हिंदूबाईने फाटकी साडी दिली मला, हिंदूबाईने फाटकी साडी दिली. आई शपथ, ते तिकडे.
पला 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 पला.